नमस्कार. उन्हाळा म्हटलं की साखर आंबा हा झालाच पाहिजे. साखर आंबा अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खूप आवडतो. हा साखर आंबा बघितला आणि खाल्ला की अगदी लहानपणीची आठवण येते. तर आज आपण वर्षभर टिकणारा साखर आंबा कसा बनवायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. बनवायला सोपा आणि खायला तितकाच अतिशय चविष्ट असा हा साखर आंबा तयार होतो. तर इथे आपण आता तोतापुरी कैरी स्वच्छ धुवून झाल्यानंतर कॉटनच्या कपड्याने पुसून झाल्यानंतर असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर छोटे मोठे असे तुकडे करून तुम्हाला आवडीप्रमाणे तुकडे करून घेऊ शकता. तर इथे आपण जेवढी कैरी वापरलेली आहे तेवढीच आपण इथे साखरेचा वापर करणार आहोत. तर इथे तुम्हाला गोड कितपत आवडत आहे त्याप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण ठेवायचं आहे. तर इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण इथे पाण्याचा वापर न करता आपण हा साखर आंबा तयार करणार आहोत. तर इथे आपण ही कैरी आहे ती आपण बिलकुल वाफवून न घेता अशा पद्धतीने हा साखर आंबा बनवणार आहोत. तर इथे पाण्याचा बिलकुल वापर करू नका, म्हणजे अगदी वर्षभर छान हा साखर आंबा टिकला जातो. शक्यतो कैरी वाफवून घेतात किंवा उकळून घेतात, तर इथे आपण तसं काही न करता डायरेक्ट आपण साखरेच्या पाकामध्ये हा साखर आंबा बनवणार आहोत. एकदा अशा पद्धतीने हा साखर आंबा बनवून बघा, अतिशय चविष्ट आंबट गोड असा छान तयार होतो आणि अगदी वर्षभर बिलकुल ह्याला बुरशी वगैरे येत नाही. तर इथे आपण साखरेचा पाक होईपर्यंत आपण फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे पाहू शकता साखर जशी विरघळली त्याप्रमाणे साखरेचा पाक तयार झालेला आहे. तर इथे आपण सतत ढवळत राहायचं आहे. साखर इथे आता विरघळलेली आहे. आता आपण इथे 3 ते 4 लवंगचा वापर करणार आहोत. इथे तुम्हाला जर लवंगा आवडत नसेल तर लवंगचा वापर नाही केला तरी सुद्धा चालेल. लवंगमुळे काय होतं, वर्षभर जो आपण साखर आंबा बनवतो तो छान टिकायला मदत होते. लवंगचा वापर केल्यामुळे छान अशी चव येते. तर इथे आता पाहू शकता साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. तर इथे आपल्याला ह्या साखरेचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आहे. एक तारी पाकापेक्षा जास्त आपल्याला पाक तयार करून घ्यायचा नाहीये. एक तारी पाक झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. तर इथे आता सतत ढवळत राहायचं आहे. तर इथे आपण साखर आंबा बनवण्यासाठी गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आणि स्लो गॅसवरच आपल्याला छान हा साखर आंबा तयार करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम जर मोठी ठेवली तर मग तो जो आपण पाक तयार करतो तो करपून जाण्याची शक्यता असते. इथे आपण चिमूटभर हळदीचा वापर केलेला आहे. थोडासा पिवळसर रंग येण्यासाठी आपण इथे अगदी चिमूटभर हळदीचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर हळद आवडत नसेल तर तुम्ही इथे हळद नाही वापरली तरी सुद्धा चालेल. इथे आता हळद व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. हळद मिक्स करून झाल्यानंतर आपण वेलची पावडरचा वापर करणार आहोत. तर वेलची पावडरमुळे छान अशी चव येते. तर इथे आपण आता वेलची पावडर व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. वेलची पावडर मिक्स करून झालेली आहे. तर इथे आता पाक कितपत झालेला आहे तो पाहूया. एक तारी पाक झाल्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे.
तर इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता एक तारी पाक तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने एक तारी पाक तयार करून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. एक तारी पाकापेक्षा जास्त पाक तयार करून घेऊ नका, नाहीतर मग कडक होण्याची शक्यता असते. साखर आंबा बनवताना लक्षात ठेवा, अधूनमधून पाक कितपत झालेला आहे तो चेक करायचा आणि अधूनमधून हातावर थोडंसं पाक साधारण थंड झाल्यानंतर एक तारी पाक तयार करून झाल्यानंतर गॅस लगेच बंद करायचा, कारण जर पाक कडक झाला तर मग साखर आंबा फारसा चांगला लागत नाही. साखर आंबा साधारण थंड झाल्यानंतर इथे पाहू शकता रंग छान आलेला आहे. आपण थोडीशी हळद वापरलेली आहे. तर इथे आता पूर्णपणे हा साखर आंबा थंड झाल्यानंतर थोडासा हा साखर आंबा थोडा घट्ट होतो. तर इथे पूर्णपणे थंड झाल्यानंतर हा साखर आंबा आपण एखाद्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. तर हा साखर आंबा अगदी वर्षभर छान टिकला जातो, बिलकुल बुरशी येत नाही. लक्षात ठेवा, आपण इथे बिलकुल पाण्याचा वापर न करता हा साखर आंबा बनवलेला आहे. तर इथे आपण ही कैरी बिलकुल वाफवून घेतलेली नाहीये किंवा शिजवून सुद्धा घेतलेली नाहीये, तरीसुद्धा हा साखर आंबा अतिशय चविष्ट तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा साखर आंबा बनवून बघा. पण कैरी वाफवून किंवा शिजवून न घेता सुद्धा आपण हा साखर आंबा बनवलेला आहे. तर हा साखर आंबा बनवल्यानंतर जे तुकडे आहेत ते बिलकुल कडक होत नाही. तर हा साखर आंबा बनवण्यासाठी इथे मी तोतापुरी कैरीचा वापर केलेला आहे. इथे तुम्ही जर दुसरी कैरी वापरणार असलात, कैरी आंबट असेल त्याप्रमाणे तुम्ही साखरेचा अंदाज घ्यायचा आहे. तर हा साखर आंबा तुम्ही स्टोअर कसा करून ठेवू शकता, तर एखादी काचेची बरणी घ्यायची, काचेची बरणी स्वच्छ धुवून झाल्यानंतर उन्हामध्ये वाळवून घ्यायची आणि त्याच्यानंतर हा साखर आंबा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा आणि झाकण लावून अगदी कोरड्या जागेवर ठेवायचा, म्हणजे छान वर्षभर हा साखर आंबा टिकला जातो. तर नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा साखर आंबा बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा आजची रेसिपी आवडली असेल. आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.